सो नमस्कार मित्रांनो, मी रोहित कडू तुझं स्वागत करतो. सो मित्रांनो, आज आहे 2 तारीख आणि आज आहे आंगणेवाडीची जत्रा. सो आजचा आपला कसा प्लॅन आहे?
आजचो प्लॅन म्हणजे पहिल्यांदा आधी 8चो टायमिंग सांगितले नाही, आता वाजले 9 थंयसर, एक तास आपण डिले असो. तर आता हे कधी संकेत वगैरे येतले आणि आम्ही मग निघतलो.
मी तर 6 वाजता येईल, तू तर 8 वाजता येईल. आता
अरे शेवटी आता युट्यूब सेट करायला लागतं रे, <laughs> तेवढा करूकच आहे.
करूच लागतं ते कसं.
तर पहिल्यांदा आधी जेवतलो आणि जेवल्याच्या नंतर अंगणवाडीत जातलो, असो प्लॅन.
हा हॅलो ठरवतो पुढचा काय करतो.
म्हणजे पुढे काय कसा, कारण कसा मला इंधन लागतं
कोण नाही लागणार सर्वे.
सो मजा तर येतली जा.
ते. हा,
सो म्हणते काय म्हणतो?
काय म्हणतं, 300-300 रुपये प्रत्येकान काढा.
हा
आणि काय म्हणतं, नंतर देणंच नाही, देणंच नाही, प्रत्येकाच्या आधीच कॉन्ट्रॅक्ट करून घेतलंय मी.
पैसा मिलता नहीं है, कॉन्ट्रोल चाहिए.
अरे पण जेवचा बोल.
जेवचा बिवचा माय नाही, पहिले 300-300 काढा, ते पाळण्या बिळण्यात बसायचा सगळा.
300
पाण्यात बसू जा.
हा ते तुझ्याकडे ना ठीक आहे, आम्ही तुझ्याकडे देतो.
माझ्याकडे देऊन ठेवा तुम्ही सगळे, मग नंतर आम्ही सांगतो.
वरचे बिरचे काय लागले तर तुका त्यांना मॅनेज करूचा लागतं.
हा माझ्या तर बंटी भरतो तुला, मागा माहित नाही बंटी का
बंटी कोण कोण बंटी?
असू दे, हो असं तर भरतो. सो मित्रांनो, अशी सुरुवात झालेली आहे, पुढे बघूच आपण. चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन ब्लॉगर हे बघा,
आयफोन 13 आणि 14
14 15 पण असं आहे बघ.
आणि 15 खिशात.
बंटी कोणामुळे उशीर होता?
काय सर्व
उशीर कोणामुळे झालो हा? काय आता.
अगं
पहिल्यांदा पाळण्यात बसायचं.
सो किरण दादा पण आपल्या सोबत आहे,
खाली खालच्या ह्याच्यावर मिसळ आली तर
मिसळ पाव. तर किरण आज पाळण्यात बसायचं ट्राय करणार आहे, डेअर बघू.
ट्राय करणार आहे. सो काय वाटतं तुला बंटी?
काल होडीत बसलो ते असं झाला, तर पाण्यात बसल्यावर काय व्हायचं?
तर फायनली सर्वेश पेंटेकर तयार झालेलो हा,
तयार झालो हा?
रेडी रेडी.
रेडी हा निघालो.
केस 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 व्यवस्थित कर.
केस कोणी खिशात असते.
हा
चला माईक बिक घेतला, फक्त माझ्या ब्लॉगची सुरुवात करायची आता.
होय होय.
हा करा.
सो मित्रांनो, चाललो होतो आपण आता, नियोजन चाललं आहे कोण कोण कुठे बसणार आहे गाडींवर, त्यामुळे हो सर्वेश आलाय, लेट करण माणूस आलाय. या सर्वेशमुळे उशीर झालेला आहे आम्हाला. सो चला पाहू पुढे आपण. तेव्हा मित्रांनो, आता आपण लोक खाऊची म्हणजे खातो.
झोप आलो.
यो बघा लेट करंट,
त्यामुळे लेट
ह्याच्यामुळेच उशीर झालेलो हा. काय म्हणतोस तू मिस्टर स्ट्रॉंग?
मी कायच म्हणणे नाही, सर्वेश माझा मित्र पडता म्हणून गप आहे, जाऊन दे, मी काय जास्त बोलणे. ठीक आहे, आता काय
दुसरं कोणतरी असतो काय बोललो असतं?
ठेवून जाणार असतो त्याचा
बेस्ट.
एकच ऑप्शन आहे.
पण मी सांगू का, सर्वेश एवढ्या लांबून आलेला आहे, त्याची आपल्याला विचारपूस करणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि काळाची गरज सुद्धा आहे, कारण खूप लांबून आलाय तो आंगणेवाडी जत्रेसाठी. तर ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे.
कॅमेरा समोर आहे म्हणून बोलतो की नंतर?
नाही नाही, कॅमेरा नाही, ह्या सर्वेश बद्दलचा प्रेम आहे.
हा प्रेम भीती.
तू जर कॅमेरा जर ऑफ केलास तर मी हे बोलू शकतो,
हा
सर्वेश आपला मित्र आहे.
काय खाता बघ, काय ठेवलं कचरो.
इकडे बघू शकता तुम्ही, टू म्हणजे इकडे टू व्हीलरची पार्किंग आहे आणि इकडे फोर व्हीलरची पार्किंग आहे. इकडे बघू शकता, ही मालवण साईडची आहे, पलीकडे कणकवली साईडची आहे आणि एवढीच गर्दी कणकवलीत पण असतली.
फुल एकदम ट्रेडिशनल पोशाखात आहे आज.
जत्रेत जाऊन आलो,
जाऊन आला.
जाऊन आलो, जाऊन आलो.
खाजा घेतला, खाजा घेतला.
आता घरी झालो. हा खाज्याची पिशवी त्याच्याकडे आहे.
खाजा नाही घेतलाय ना.
हा अधिराज कर.
तो काय प्रथमेश बरोबर ते थंय थांबले आणि मग मी हायसून इले शॉर्टकटसून. चला,
जय जय भराडी देवी.
हे बघा, जय भराडी.
जय भराडी.
आता आम्ही चाललो होतो पुढे आणि इकडनं पण तुम्ही ट्रॅफिक बघू शकता. हे बघा, ही जी गर्दी झाली आहे ना ती पाहू शकतो आपण. सो समोर आपल्या बंटी आहे.
ते टोटल किती पाणी घेतात
हे बघा, सर्वेशचा कसा करायचा रे, हरवलं तर.
सर्वेशला आपण एसटीने सांगितलेलं आहे तर येऊ शकतो तो, काय घाबरू नका तुम्ही.
हे बघा गर्दी, आता तर सुरुवात झाली आहे, पुढे तर बघूच नको गर्दी काय आहे ते. हे बघा, इकडे ST stand म्हणजे ST लागलेली आहे तिकडे मालवण साईडसाठी. हे बघा मित्रांनो, हे पाहू शकतो आपण, हे खाजं जे मिक्स करतात आता ते. हे बघा, जे गाठी असतात ते पसंत करतात. हे आता किती किलो आहे?
काय म्हटलं?
किती किलो आता या?
हे 15 किलो.
15 किलो. या बघा,
माहिती होता.
जेवणाची सोय करून झालेली आहे आपली आता. हे बघा इकडे ना,
आता ते बोलतात की जेवण जाते तर जेवण चला.
पहिलं पाया पडा.
आधी पाया पडूया.
पाया पडून येतो.
पाया पडून येतो.
बंटी तू काय म्हणतो?
माझा काय नाही, तुम्ही सांगशाल तसं.
टाइम लागणार.
हो, नंतर बंद करणार.
अशा प्रकारे महाप्रसादचा लाभ घेणार होता सगळेजण. बंटी घेणार आहे बाकी.
जे जा जे नाही
ए तू घेणार ना, जेवणार ना?
आम्ही खाल्लंय पोट भरून, आम्ही नाही जेवलो.
मित्रांनो, आपण आत्ता आलो आहोत इथे निवेद प्रसादाचा लाभ घेण्यासाठी. हे बघा, माझ्यासोबत बंटी आहे. सो याच्यानंतर आपण जाणार आहोत दर्शन घ्यायला. पाहू शकतो आपण. हे बघा, हे बघा खाज्याचे दुकानाने तिथे पाहू शकतो आपण ते. आणि गर्दी पण तेवढीच आहे, पाहू शकतो आपण. अजून तरी आपण मध्ये जाऊ, अजून मंदिराकडे पोहोचलो नाही आहोत. मंदिराकडे पण खूप गर्दी झालेली आहे आणि ते खाण्याचे पदार्थ आणि आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता गर्दी, दर्शनासाठी वरनं लाईन असा. आणि हे बघा गर्दी, इतकी गर्दी आहे ती सो मित्रांनो, मंदिर पाहू शकता आणि मंदिराच्या समोरची जी गर्दी आहे ती पण आपण पाहू शकतो. ही बघा, एवढं शोधून आता आपल्याला परत मिळालेले आहेत. बंटी आणि सगळे एकत्र ग्रुप आलेला आहे. हा पाहू शकतो.
आम्ही असं पूर्ण चक्कर मारून दिलं.
आम्ही हरवलेलो रे.
आम्हीही हरवलेलो बघाशी, मला सोडून तुम्ही गेलात. ठीक आहे.
हे बघा, असे पण खेळ आहेत लहान मुलांसाठी. हे बघा. यात्रा जात हे आता जात बघ, तू जात चल नाही चल. घेऊचे नाही रे आपल्या, नाही घेऊचे. एकटे एकटे पळतास काय रे? हा, आमका सोडून गेलात. बसत बघा, विचार चल.
राईड घ्यायची होती पण आता देत नाही बसायला, आता काय करणार?
एकदा विचारून बघ ना.
हा?
तुला बसायचं आहे, मला
हा
मला बसायचं नाही, ते दुकान लावायला जागा नाही ना भेटली, त्याच्यामुळे आता या वर्षी दुकान नाही.
वाटलं तुम्ही इकडे हे करताय.
आता कुणकेश्वरला बघूया जरा भेटते काय.
हा चालेल, चला मग कुणकेश्वरला भेटू.
हा चला चला.
बंटी जातो. हे बघा, असे खेळ आहेत. हे बघा.
चला भाई, दो गाड़ी चलेगा, डबल गाड़ी, डबल कलाकार की.
ए बंटी, सो कसं वाटलं आता? कसा होता अनुभव तुझा?
खतरनाक.
खतरनाक.
किरण, तू पण चालवशील ना अशी गाडी?
हा, चालू शकतो.
अरे चला रे.
अरे मला स्कूटी शिवाय काय येत नाही.
<laughs> बंटी चालवू शकतो का? हा, देऊया का? <laughs>
20 सालों से कर रहे हो. मस्त मस्त है एकदम, मतलब डेंजरस काम है आपका. चलो thank you.
Thank you. ए बंटी बसतल, चल तुला जायचंय तिकडे. तो मौत का खेल बघून झालाय आपला. आता आता आपण चाललो पाळण्यात. 360 काढलेले आहेत हे बघा, आणि एक सोडून दोन दोन 360 आहेत आपल्याकडे, हे बघू शकता.
काय ते येतोय ना, नक्की येतोय ना?
चला
किरण दादा बस, किरण का बसत नाही?
तू येतोस ना बंटी?
उलटी होऊ शकते खाली.
हे बघा
आम्ही एन्जॉय करणार, तुला सांगणार काय झालंय.
मी बघणार खालून तुम्हाला.
चालेल चालेल, ठीक आहे.
हे बघा
चल किरण जाऊया.
नाही,
चल ना, चल चल.
कोणी किती बोलला तरी मी जाणारच नाही.
का
चाललाय आज सर्वेश करून आपल्याला कॉन्ट्री आहे, सर्वेश करून आपल्याला आज हे आहे. सर्वेश सर्वेश
प्रॉब्लेम नको मला, पूर्ण घर
हे बघा इकडे आपण चाललो होता. तिकीट काढल्यानंतर बघ तिकीट किती आहे तुम्हाला पण सांगतो मी. एक तिकीट 100 रुपये आहे आणि 5 जण आपण चाललो होतो. बघा बंटी आहे, यथार्थ आहे, हा आहे.
खाली या, सुखरूप खाली या.
लवकर खाली या असं म्हणतोय. डायलॉग काय तुझा आता?
हे बाबने कम टू आंगणेवाडी.
आणि तो पण 360 नाही आपल्या, बघा
नाव पण बघितलं, आनंद मेला,
मेला.
मेलो याच्यात वर गेलो की मेलो.
आनंद मेला. आलो आलो.
जावा, आम्ही आउट साईडला उभा आहे.
कॅच कर हा, कॅच कर, कॅच कर, कॅच कर, कॅच कर.
कॅच कर कॅच.
सर्वेशला फेकणार. सर्वेश दुसरं घेतलंय. हे दाखव, हे ऐका का?
ए दाखव दाखव, ह्या काय
मी नाही बसलोय आता आकाश पाळण्यात, मी नाही बसलोय, मी नाही बसलोय.
मी नाही बसत, ह्या काय घेऊन इलो?
आता बघताय कोण नाही म्हणतात. आता बघ हे तर म्हणा ओम भंगली भागवतरी.
डायलॉग कोण ते?
मेरी चाहते एक माझा आवाज भाई ओरिजिनल फोन लावून सांग.
ए कॉपीराईट कॉपीराईट.
मका ह्यो घेऊन येलो.
हो यो घेऊन इलो काय पण. हा हो हा
नाही नाही, मी तुका घेऊन येलो. अये मी घेऊन येलो तुका.
ए हा बाऊला घेऊन इलो करा,
मी एकटो नाही इले, मेगा घेऊन इले.
भुताटकी घेऊन इलो काहीतरी वाटतं.
रोहित, त्याचा भाऊ आणि मी असे आम्ही चार बसलोय.
कसं वाटतं बंटी?
त्यानंतर ह्या कंपार्टमेंट कोण बसतोय ते बघा.
दुसरे आले, आमचे माणूसच आले नाहीये.
हा मोरया, कसं वाटतं बंटी?
बाप्पा हा एकदम मस्त.
हो, आता ह्याची मजा बघूची आहे माका.
मी घाबरलेलो नाहीये,
घाबरलो नाही मी घाबरलो
हा हा,
थोडीशी भीती वाटते, पण आता मी बऱ्याच 1 2 2 3 वर्षाने ह्या एक्सपिरियन्स घेतोय आणि आता बघू राम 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 करत आपण वरती जातोय.
शेवट बघूया सगळ्यांचे एक्सपिरियन्स काय असतले.
शेवट बघूया, शेवट.
शेवट रे.
शेवट रे बघा, सर्वस्व बघूचे एक्सपिरियन्स काय असते.
आता आपण टॉपला पोहोचलोय.
वरती गेल्यानंतर भीती वाटायला लागली आहे बघा.
भारी दिसतात इकडे.
ओ आता सुरू झालो बंटी, किती वेळ लागलो
जवळजवळ 15 मिनिटानंतर फायनली आता परत एकदा सुरू झाला.
आता बघू.
गणपती बाप्पा
मोरया, हे बघा आमचे.
हे रेडी राहा.
वल्ला हबीबी कम टू आंगणेवाडी. चला दबा दबा
आंगणेवाडी श्री भराडी देवी मंदिर.
बाबो या पडी आता गुरु क्या है आंगणेवाडी की काय
ओ, ए, एक ए, कैसा लग रहा है अभी भी?
आता वाट लागली. इधर रुका क्यों रहे हैं? ऊपर लेके जा रहे हैं, उठा रहे हैं, इधर ही रुका रहे हैं. कार ज्यादा पैसा दिया है का?
का मालूम?
हाँ ऐसा करता है का हमको इधर फटका चार गाडी घालून येलो मानलं तर तुका वरती ठेवता.
चार गाडी घालून येईल काय?
हा, तू आमच्याकडे कशा गेला? म्हणटी गायब झाले ह्या काय
आकाश पाण्यातून गायब झाले चार जण. हे टाकले टायटल, आंगणेवाडीत आकाश पाण्यातून गायब झाले चार जण.
म्हणटी? ए राम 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 राम.
मग सर्वेश, आकाश पाळण्यात बसून तुला कसं वाटतंय?
हा, आकाश पाण्यात बसून भारी वाटतं. या आकाश पाण्यातून चार जण आंगणेवाडी जत्रेत गायब झालेत बघा. चार जण गायब झाले,
अचानक
चार नाही 8 2.
हो,
आठ जण गायब झाले.
का हुआ?
क्या हो गया? ए सिद्धा भगवा,
काय खूप चित्तथरारक अनुभव होतो.
कसा वाटला?
आमका वाटलं आता बेल बिल तुटता की काय, पण वाचलं.
जोक सांगू शकताय, बंद पडलं, चालू झाला.
काय केलं नाही तर केलं नाही.
हा ए
Thank you, thank you, thank you.
सगळा बंद पडतो आपल्या
अमोल आता जॉईन झाला आपल्याला. हा बघा,
बाहुला लेके घूम रहे हैं. अरे बॅगेट बॅगेट.
ए
अमोल सावंत, अमोल सावंत आमचे एक युट्यूबर आता आपल्याला भेटलेले आहेत. बांगड्या गरम बांगड्या, गरम बांगड्या, गरम बांगड्या.
गरम बांगड्या. 2:45 वाजलेत आणि आता गर्दी बघा. हे बघा मंदिरासमोर आपण आता असं आता दर्शनासाठी आहे तुला मंदिरात. गर्दी बघू शकता तुम्ही. आणि आता फोटोशूट चालू आहे.
काय काय नाही काय
हे बघा, आता बघा, ही बघा, ही बघा कशी सुकले आणि आमची मेन माणसं ही बघा.
चुकलं नाही झालं रे, म्हणजे
कसं वाटता
झोप येता खूप झोप येता.
एवढं तो सत्कार झालो आता.
डिम झालो, डिम झालं, डिम झालं.
कशी वाटली यात्रा तुका? मस्त.
आता चांगली हा, पण आज जरा मानसिकता नाही जरा.
हा दमल्यासारख्या. हा
उद्या उठून पुन्हा काम आहे, सो जरा दमला दमाल झालं.
हा हा चालेल. मित्रांनो आपण आता 2:45 वाजले आणि आपण आता दर्शनाला चाललो आहोत. सो सगळी आमची गँग आहे ती दर्शनाला चालली आहे. सो मग अशी गर्दी होती पण आता गर्दी नाही एवढी. ही गर्दी पाहू शकता, एवढी गर्दी नाही आहे, नॉर्मल आहे. दर्शन आपलं होऊन जाईल नक्कीच. त्यामुळे हे बघा पाहू शकतो आपण, हे बघा पाहू शकतो गर्दी जास्त नाही आता. 2:45 वाजल्यामुळे गर्दी कमी झालेली आहे आता. हे बघा आता आपण चाललो आहोत दर्शनासाठी. तो हे बघा थांबूची पण गरज नाही. हा म्हणती थांबूची पण गरज नाही. हे बघा ह्या म्हणजे कसलं सजवलं नाही मग.
आपण या पास असत पण आम्ही चाललो. इकडे पास आहे.
हे बघा पास,
पासचा उपयोग काय आहे ते पास?
काहीच उपयोग नाही या पासचो. हे बघा
मी ब्लॉक करतोय आणि ह्याच्या आता सुद्धा 5-6-5 आहे.
अरे म्हटलंच तरी 50-60 जण लोक जाऊ शकतो याच्यावर ना, तरी आपल्या गरज नाही. म्हणजे आता काय गर्दी नाही असल्यामुळे आपले दर्शन होऊन जाईल. त्याला ना त्या बघा दर्शन तर झाला पण आपण आतमध्ये व्हिडिओ करू शकत नाही, त्यामुळे म्हणून इकडनं दर्शन घ्या. ते मंदिर बघा कसलं सजवल्यानी आता. खरंच कसं वाटलं?
मस्त एकदम. रात्री 3:30 2:45ला दर्शन घेतलं. बघू पुढच्या वर्षी पण प्रयत्न करू यायचं.
नक्की यायचंय.
नक्की नक्की.
सो मजा आली ना तुला जत्रेला?
मजा आली. मी 5 दिवस अगोदरच आलोय मजा करायला.
हा हा स्पेशल जत्रेसाठी आलास तू.
खास जत्रेसाठी आलेलो.
पूर्वतयारी पण बघून गेलेला.
हो मग.
काल आपण आलो आम्ही दोघं,
पूर्वतयारीला त्या दिवशी होता तेव्हा तुला पण जरा वेगळं वाटलं असेल थोडंसं काहीतरी.
हा हो, कोणच नव्हतं.
तेव्हाही वाटलं असेल तुला की आताच जत्रा सुरू होते नुसती, पण आता बघितल्यावर तुला वाटत खूप मोठी आहे.
हो ते पूर्ण हा. <chuckles>
तर यावर्षी गर्दी एवढी नव्हती, कारण परीक्षा असल्यामुळे.
कारण परीक्षा असल्यामुळे थोडीशी, पण शनिवार सांगू शकत नाही की दुपारच्या सत्रामध्ये किती गर्दी आलेली होती, कारण शनिवार रविवार होता.
हां, किती गर्दी होती, आपण आलो नव्हतो त्यामुळे.
उद्याही गर्दी असेल की नाही सांगता येत नाही, कारण आपण त्यानिमित्त जत्रेनिमित्त फिरत असतो, त्या गोष्टी करत असतो, कुठे ना कुठेतरी जात असतो किंवा ह्या फुटेज किंवा ते कुठे, पण आपण जास्त करून सकाळी दर्शन घेतो आणि रात्री जत्रा एक्सप्लोर करण्यासाठी येत असतो. तर
तर तुला कसा वाटला आजचा अनुभव, कसा होता तुझा?
आजची जत्रा तर म्हणाल तुम्ही तर खूप सुंदर आहे. दरवर्षीप्रमाणे जत्रा सुंदर होती. यंदाचं नियोजन होतं ते खूप सुंदर आणि उत्तमरित्या होतं. म्हणजे पूर्वतरीच्या व्हिडिओ जर बघत असाल कोण माझ्या चॅनलचा आणि कोणाचा दुसऱ्याचा वगैरे, तर खूप आणि सुंदररित्या उत्तमरित्या होती पूर्वतयारी आणि जत्रा आजची खूप छान होती. तर तुम्ही ह्याच्या व्हिडिओमध्ये पाहालाच काय काय एन्जॉयमेंट झाली आजच्या जत्रेबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार. कधी आला?
संतांना व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा जत्रा पूर्ण एक्सप्लोअर केली आपण, खूप मजा केली आहे. सगळी गँग होती आपली, हापूसची गँग होती, ती गँग होती, बंटी होता, किरण दादा होता. खरंच मजा आली आपल्याला पूर्ण. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूच.